तर उद्या आपले गणपती बाप्पा घरी जाणार आहेत. हे माझे गणपती बाप्पा, त्यांच्यासोबतच मी तुम्हाला गप्पा मारती आहे. तर ते जाणार आहेत उद्या घरी. तर आजची शेवटची रात्र आहे. तर आजची शेवटची रात्र आम्ही कशी जागवतो ते बघा. हे असे सगळेजण बसलेत आणि आम्ही पण असेच बसलो, कारण की आजची शेवटची रात्र आहे. आता कितीपर्यंत आम्ही जागतोय ते पण बघा. आणि खूप सारी मज्जा करणार आहे. उद्या विसर्जन आहे, तर विसर्जनला आम्ही काय काय करणार आहेत ते पण तुम्हाला दाखवणार आहेत. आणि हे माझे शेवटचे बाप्पा बघून घ्या, कारण की डायरेक्ट तुम्हाला पुढच्या वर्षीच बघायला भेटणार आहेत. आणि हे ह्यांनी भुक्कड आणि सगळे फळं खाऊन टाकले.
हे खाल्ले तर चालतील का?
<clears throat> नाही, ते पूजाचे फळं आहेत, ते फळं नाही खाऊ शकत. हे बघा, हे पूजा केलेली फळं आहेत आमची.
आणि हे काय?
हे आपलं तांदूळाचं पीठ असतं ना, त्याचे गोल गोल केलेले आहेत.
त्याच्या आतमध्ये काय पुरण बिरण आहे का?
पुरण नाही आहे, लाडू नाही ते. हे खा ना, हे छान लागतं. हे पण त्या तिला नाही आवडत. बघूया आपण काय काय करणार नाही. हे आमच्या काकाने एवढी मोठी उदबत्ती आणली बघा. ही एकदाच लावली ना, ही डायरेक्ट चारपर्यंत राहते. आणि एवढी केळी पण आहेत, एक एक डझन केळी आहेत. ही पण केळी आहेत. ह्याच्यामध्ये काय, ह्यात पण केळी आहेत. ह्यात काय, ह्यात पण केळी आहेत. ह्याच्यात काय, ह्याच्यात व्हाईट कलरचा पेढा. हे फळं <clears throat> एवढंच आहे खायला. बघू आता यांना काय खायला भेटते. ह्यांचं काय चाललंय बघूया आपण. आज कुणाला रंगवायचं नाही आहे, आज नीट नीट जागवायचं आहे, कारण की काल बोल खाल्लेत मी सगळ्यांचे, मार पण खाल्ला या कार्टूनचा. दाखवलं नाही दाखवलं नाही तुम्हाला मी, रडवले नालायकानी मला. एका बुक्कीत टेंगूळ दिले. <laughs> एका बुक्कीत टेंगूळ दिलं ना, दिलं का नाही? <clears throat> एका बुक्कीत टेंगूळ दिले. बघूया आता कसं जागवतात. बघत राहा, बघत बघत राहा आणि सपोर्ट करा तुमच्या लाडक्या तनूला. गणपती जागवण्याची पद्धत बघा, गेमपासून आहे. म्हणजे कारची गेम खेळतोय हा मुलगा. किती नालायक आहे रे. गप्पा मारत बसायचं असतं तनिष. काय रे, ओय तू गेममध्ये. पहाटेचे चार वाजलेत आणि सगळे आत्ताच झोपले. आणि मी पण आता झोपते आणि तुम्हाला सकाळी भेटते.
सगळेजण गेले प्रत्येकाच्या घरी. आमचं घर पूर्ण सुना सुना पडलाय. आता बघूया पुढं काय काय होतंय. तर गणपती बाप्पाला आता खाली उतरवलंय, विसर्जनाची तयारी चालू झाली आहे. तर बघूया आपण काय काय होतं आता. इकडं फोटोशूट चालू आहे.
मस्त मी काढला पाठव आमचं फोटो चांगलं आहे ना, देवापाशी एक काढ. ए मामी
नाही येत ना मामी.
असं म्हातारी चांगला काढ.
माझा पण काढायचा एक सिंगल फोटो.
कोण बाबू? अरे अरे बा, सत्य बोललो का नाही मी? चल ये आपण दोघांना काढ. चल म्हातारे म्हातारे म्हाताऱ्याच्याकडे ये, माझ्याकडे फोटो काढ.
गल्यान देवाचे मोत्याची मालर, उंदीर मामाचे गल्यान टालर.
माझा बाप्पा खाली उतरला, आता चालला त्याच्या घरी. खूप वाईट वाटतंय मला, पण काय आता, त्याला पण त्याची ड्युटी निभवायची आहे. आमच्याकडे गणपती बाप्पाला प्रत्येकाच्या घरामध्ये फिरवतात, म्हणजेच प्रत्येकाच्या रूममध्ये. तर सगळ्यांच्या रूममध्ये फिरून आता गणपती बाप्पाला रोडवर आणले आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरात. तर बघूया, दादानी पण डोक्यावर गणपती बाप्पा घेतलाय, खूप छान वाटते. तर बघूया आता पुढे. आम्ही कोमलताईंच्या घराच्या पाशी थांबलेलो. तर आमच्या घरातली सगळी फॅमिली होती, यज्ञा वगैरे, ती ओवी, स्वरा, सगळ्या मुली होत्या. तर आम्ही सगळ्याजणी चाललो होतो गणपती बाप्पा मोरया. तर ओवीला पण माझ्या ब्लॉगमध्ये यायचं होतं, ती सारखी बोलत होती की मला तुझ्या ब्लॉगमध्ये घे, म्हणून तिला मी ब्लॉगमध्ये घेतलं आहे. तिने ब्लॉग बघितलं की तिला खूप आनंद होईल. Happy happy. तर गणपती
अश्रु दाटून येती, विसर्जनाची वेळ येत.
नमस्कार मंडळी. तर आमच्याकडे असं मंदिरामध्ये सगळे गणपती गौऱ्या येतात आणि मग इथनं आरती स्टार्ट होते. तर सगळेजण इथे येतात, गणपतीची आरती म्हणतात. पूर्ण देऊळ आमचा भरलेला असतो, खूप मस्त वाटते.
तर गणपती बाप्पा आता निघालेत मंदिरापासून. तर आता ढोलपथक वगैरे खूप मजा करत गणपती बाप्पा नेतील आणि माझे छोटेसे बाप्पा पण आले मागणं. बघा आता तुम्ही पूर्ण.
गणपती बाप्पा चालले आता त्यांच्या घरी. हे बघा आमचे गणपती बाप्पा. चला आता.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
तर बायकांनी गौराया सुद्धा इथे उतरवल्या, गौरायांच्या पण आरत्या झाल्या आणि खूप सारी मज्जा केली. आणि गणपती विसर्जन होताना खूप सारं वाईट वाटतं.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा हर हर उंदीर मामा.
तर बाप्पाला विसर्जन करण्यासाठी अंगावरची ज्वेलरी उतरत होते, नारळ प्रसाद दाखवत होते. आणि मग आता सगळी ज्वेलरी उतरून गणपती बाप्पाला दादाने उचललं आणि मग बाप्पाला विसर्जन करायला घेऊन गेले.
जरा पकड पप्पा, तुम्ही याला पकडा जरा.
बाबू दादा कुठे आहे?
जा बाबांकडे जा.
बघ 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 ना आला, येतील आता. फायनली बाप्पा त्यांच्या घरी चालले आता. खूप वेळ मला तर खूप कसं तरीच होतंय. ते बघ आला आपला गणपती. I am sad.
तर बघा तुम्ही किती जण पब्लिक आहे इकडे पूर्ण नदीच्या काठावरती, नदीच्या पाण्यामध्ये किती जण बघत बसलेत आणि गणपती पण विसर्जन चालू आहे. आमचा गणपती पण आता विसर्जन करते. अंगावरती फुलं वगैरे आहेत ते काढत आहे दादा माझा. खूप सारं पब्लिकने एन्जॉय केलंय, कारण की दरवर्षी गणपती बाप्पा येतो पाच दिवसासाठी आणि परत जातो. तर विसर्जन होतंय बघा.
माझे बाप्पा.
गणपती जाऊन एक दिवस झालाय आणि आज ब्लॉग स्टार्ट करतीये, कारण की आज पण दोन दिवस झालं मूडच नव्हता ब्लॉग करण्याचा, कारण की फॅमिली इश्यू होता. ब्लॉगवरनं पण खूप जण बोलत होते की आम्हाला घेऊ नको, आम्हाला तुझ्या ब्लॉगमध्ये यायचं नाही, असं तसं खूप जण बोलत होते. म्हणून मी आमच्या घरापाशी पण ब्लॉग स्टार्ट नाही केला ना, मी इथनं पुढं आमच्या घरातल्यांना ब्लॉगमध्ये घेणार पण नाही. तर आता पाणी भरायला आली आहे, बघू शकता तुम्ही पाणी भरायला आली आहे मी. जरी फॅमिली बोलत असेल आम्हाला ब्लॉगमध्ये घेऊ नको, तरी शेजारचे वगैरे लोकांना खूप चांगलं वाटतंय की तू ब्लॉग बनवतीये, चांगलं आहे, आम्हाला पण तुझ्या ब्लॉगमध्ये घे. असू द्या, ज्यांना माझ्या ब्लॉगमध्ये मी घेते त्यांना तर आवडते, आणि ज्यांनी मला सांगितलं माझा मागचा ब्लॉग डिलीट कर, त्यांना तर जिंदगीत मी माझ्या ब्लॉगमध्ये कधी घेणार नाही. मागचा ब्लॉग एवढा छान एडिट केला होता तरी पण मला डिलीट करायला लावला एका माणसामुळं. असून द्या सोडा, नाव नाही कुणाचं घेणार मी.
इथनं पुढं बघा तुम्ही, नाही ना एक दिवस स्वतःच्या पायावर उभी राहिले तर माझं पण नाव तुम्ही बदला. जाऊन आता पाणी घरी. कुठं आली आहे बघा मी, खास कपडे धुल्या, कपडे धुवला धुळा डोळा व धुळा धुवायला पडले तर मी ह्या पाण्यात वाट लागेल ना. थांबा जरा, पाऊस चालू झाला. पाण्यामध्ये दिसते का थेंब थेंब पडतायत बघा. गणपती विसर्जन केलंय ना इथे तर पूर्ण खराब पाणी झालंय, काय माहिती का असं. राहू द्या, पाऊस जोरात. तर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करते.